माझ्यासाठी गरबा खूप जास्त महत्वाचा आहे. म्हणजे त्याच्यात जी काही एनर्जी असते जी आमच्या दोघींकडे आहे, तो असं काही गरज नाहीये की आवडतं गाणं आहे.
की कुठलं गाणं.
<laughs>
आम्हाला बीट मिळत आहेत.
गरबा चालू करा.
मी एक शो करायचे ढोलकीच्या तालावर, त्यात मी तिला पार्टिसिपंट म्हणून बघितलं.
हम्म.
कडचे परीक्षक असं फिरत फिरत नोटपॅडवर बघणार हा नंबर.
गुड.
सुरुवात आमची कपड्यांपासून होते.
हा काय घालणार आहे?
तू काय घालणार आहेस, मी काय घालणार आहे. मग आमचं ठरलं की आम्ही
So Samruddhi is officially single now.
बरीच वर्ष झाली मी सिंगल आहे.
आम्ही शोधतोय हा सगळे तिच्या आजूबाजूचे आणि ती
Yeah.
तर या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आम्हाला दोघींनाही एकत्र डान्स करता
खूप नाचायला मिळणार आहे.
नमस्कार सगळ्यांना, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सध्या सगळीकडेच नवरात्रीची धूम चालू आहे आणि नवरात्री म्हटलं की गरबा, दांडिया हे डान्स प्रकार आलेच आणि हे डान्स प्रकार आले की फुलवाताई म्हणजे phulwa khamkar ही आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभी राहते. सो आज मी phulwa khamkar यांच्या डान्स स्टुडिओमध्ये आली आहे. सो आज काहीतरी खास आहे, फुलवाताईच तुम्हाला सांगेल की ते खास काय आहे. फुलवाताई प्लीज, कशी आहे?
हाय, मस्त.
सो मला सांग, आज तू मला म्हणजे मला तर डान्स वगैरे काही येत नाही, आज तू एका खास सेलिब्रिटीला डान्स शिकवणार आहे, ती सेलिब्रिटी कोण आहे?
ती सेलिब्रिटी माझी खूप लाडकी आहे आणि तिला मी अशी ना अशी लहानाची मोठी झालेली बघितली आहे माझ्या पुढे. मी एक शो करायचे, पण एनिवे आधी मी तिला इन्व्हाइट करते आणि तुम्हाला सांगते ते सरप्राईज काय आहे.
ओके, काय आहे?
So here I welcome Samruddhi Kelkar.
Hello,
हाय, स्वागत आहे म्हणजे लोकमत फिल्मीमध्ये तुमचे. तुम्ही दोघी जणी एवढ्या एक्सायटेड आहे, मी मगापासून पण बघते एवढी एक्साइटमेंट आहे तुमची दोघींची. नवरात्राच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पण नवरात्र तुमच्या दोघींची कशी सुरू आहे?
Thank you.
हाय.
मला असं वाटतं की हा इंटरव्ह्यू माझ्यासाठी जास्त यावेळी इम्पॉर्टंट होता, कारण नाचतो तर आम्ही खूप, पण समृद्धी बरोबर केला मला खूप आनंद होतोय. कारण मी एक शो करायचे ढोलकीच्या तालावर ज्युरी म्हणून, त्यात मी तिला पार्टिसिपंट म्हणून बघितलं आणि त्याच्यानंतर तिची ग्रोथ आत्तापर्यंत अगदी आमचा मी होणार सुपरस्टार जोडी नंबर 1च्या आमच्या शोपर्यंत मी तिला बघते as an anchor. I am very proud of her आणि ती अत्यंत सॉलिड नाचते. <laughs> मला असं वाटतं हा म्हणजे नुसतं नाचणं नाही, एक एनर्जी, सोल, मज्जा असते. तर त्यामुळे I am very excited today.
Garba तुमच्यासाठी किती खास आहे? म्हणजे नवरात्र म्हटलं की आता गरबा आला, सो गरबा तुमच्या दोघींसाठी किती खास आहे?
सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवरात्र म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर गरबा येतो, लहान लहान मुली भोंडला वगैरे खेळतात.
करतात.
या सगळ्या गोष्टी आपण लहानपणी केलेल्या आहेत आणि आता तेवढा फारसा वेळ मिळत नाही. शूटमधनं वेळ काढून आज आम्ही दोघी जणी इकडे एकत्र जमलोय. आणि माझ्यासाठी गरबा खूप जास्त महत्त्वाचा आहे, म्हणजे इम्पॉर्टंट आहे. म्हणजे त्याच्यात जी काही एनर्जी असते जी आमच्या दोघींकडे आहे, सो की हा आता
नाचायचं.
आणि उड्या मारायच्या, गोल गोल फिरायचं.
हां, गोल गोल फिरायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आणि आवडतं काम आहे. आणि आता शूटिंगमुळे किंवा इतर कामांमुळे आम्हाला बाहेर खेळायला वगैरे नाही मिळत, तर या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आम्हाला दोघींनाही एकत्र डान्स
मिळत नाही.
खूप नाचायला मिळणार आहे.
करता येणार.
सो काय तयारी काय आहे, म्हणजे काय आता प्लॅन काय आहे?
म्हणून आम्ही खूप
हे बघ, आमचं ठरलं होतं काळे कपडे घालायचे.
मग मी कायम मी स्टुडंट आहे मॅम, आम्हाला मी हां काय घालणार आहे?
नाही नाही, सुरुवात आमची कपड्यांपासून होते. तू काय घालणार आहेस, मी काय घालणार आहे. मग आमचं ठरलं की आम्ही काळे कपडे साधारण घालायचे आणि हा, आणि मग
हां, मग ऑक्सिडाईज ज्वेलरी घालायची.
ज्वेलरीज वगैरे.
आम्ही असंच आमच्या बांगड्या पण एक्सचेंज वगैरे केल्या. आणि हे बघ, कपडे महत्वाचे नाही आमच्या उड्या मारून डान्स नाचणं महत्वाचं.
डान्स करणं महत्वाचं.
तर yes, we gonna rock.
So या फुलवाताई या समृद्धीला डान्स शिकवणार आहे. तर चला तर बघूया हा डान्स कसा होतोय.
Yes.
एक शिष्य एक गुरु एक शिष्याला कसा शिकवते.
आमच्याकडे आलं की सगळ्यांनाच प्रॉब्लेम झाला.
चला बघूयात. चला बघूयात. सो आता या दोघींना मी पकडलंय, झाला दोघींचाही डान्स करून खूप एनर्जी होती. सो काय म्हणणं आहे, कसा होती, कसं म्हणजे कसं झालं तुमच्या दोघींचं एवढं मस्त एवढ्या दिवसांनी एकत्र डान्स करून?
एकतर खूप कमाल वाटतंय, खूप दिवसांनी ताई सोबत डान्स केला मी आणि कायम इथे आल्यावर एक वेगळी एनर्जी मिळते मला कायम नेहमीच.
हो,
सो आज पण ती मिळाली आणि छान वाटतं.
फुलवाताई काय सांगशील?
मला खूप मस्त वाटलं, कारण समृद्धीबरोबर असं नाचायची वेळ कमी येते. म्हणजे काही आम्ही कधीतरी रील्स केलेत एक दोन वेळा किंवा असं. तर आज येऊन गरबा आणि गरबा अशी स्टाईल आहे ना की ज्याला एनर्जी खूप लागते. आम्ही सारखं एनर्जी एनर्जी असं बोलतोय, तर मला असं वाटतं it's a folk form आणि कुठलाही फोक म्हटला की तो असा कडक आणि विथ Energy, with Turns आणि अशा लेवललाच मोस्टली असतो.
फरक आला पाहिजे. yes.
तर त्यामुळे आणि गरबा त्यापैकीच एक आहे आणि आम्हाला दोघींना भयंकर नाचायला आवडतं. तुम्हाला कळलं असेल, आम्ही खूप आर्ग्युमेंट, मी सगळ्यांबरोबरच आर्ग्युमेंट करते. मी नाही, मुली माझ्यावर आर्ग्युमेंट करतात. They are very comfortable. ते पण ही स्टेप नको, पण असं करूया की माझ्या, तर मग मी I try and understand them आणि ओके असं समजून. तर असं आमचा तुम्हाला सगळं नोकझोक दिसली असेल मगाशी. तर yes, I really thoroughly enjoyed today.
So किती वर्ष झाली गरबा खेळताय दोघे जणी? कारण की लहानपणापासूनच असेल की तेव्हाचा एक गरबाचा डान्स एक वेगळा, तेव्हा आपला डान्स येत नसतो आणि आता एक प्रॉपर प्रोफेशनल सारखा डान्स शिकणं, तुम्ही तर डान्सर आहात, तुझा एक कसा वेगळ्या प्रकारची जर्नी होती गरब्यासाठी?
ही पण डान्सरच आहे आणि फार सुंदर आणि कथक विशारद केलंस तिने केलंय आणि खूप छान नाचते.
हा, म्हणजे ही पण डान्सर आहे.
So she is a dancer.
<laughs>
गरबा लहानपणी तू म्हणालीस तसं की आपण ग्राउंडवर जायचो खेळायला, स्पर्धा, मग एक तिकडचे परीक्षक असं फिरत फिरत नोटपॅडवर बघणार, हा नंबर कुठला, तो ते सगळा प्रकार असतो.
वेगळा असतो. हा हा तो असतो. हा
तर मी नंतर गेली आहे ॲज अ परीक्षक म्हणून की कोण छान नाचतंय वगैरे हे वगैरे.
हा हा ओ हा हा
तर ह्या सगळ्या गोष्टी लहानपणी केल्या आहेत, पण आता ते प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे की जाऊन डान्स करणं वगैरे.
हो, डान्स करणं
सो इव्हेंट्सना वगैरे मी जेव्हा जाते तेव्हा थोडीशी हौस मी भागवली आहे, पण आता हौस भागवायचं असेल तर इथेच यावं लागतं मला ताईबरोबर डान्स करायला.
पूर्ण करून घेते. <laughs> फुलवताई, काय सांगशील, तुझ्या काय आठवणी आहेत गरब्याच्या?
माझ्या खूप मस्त आठवणी, अगदी कॉलेजपासून, कारण आमचा ग्रुप होता, आम्ही खूप ठिकठिकाणी गरब्याला जायचो आणि मग तेव्हा ते कॉस्ट्युम मिळवणं, इकडनं तिकडनं मग जाऊन ते घेणं क्रॉफर्ड मार्केटला वगैरे, तिकडे सगळी दुकानं असतात, ज्वेलरी घेणं, हे प्रकार मी खूप केले आहेत आणि मी ते मिस करते. हल्ली नाही जात तेवढं, कारण खरंच जमत नाही तेवढं आणि इतकं नाचत असतो ऑलरेडी, तर त्यामुळे आज मला इथे परत समृद्धीबरोबर मज्जा आली करायला. आणि गरबा हा फॉर्म मला खूप आवडतो, कारण मला नेहमी चकऱ्या घ्यायला खूप आवडतात.
ओके. हम्म हम्म
मला असं तुरतुर तुरतुर तुरतुर
सेम सेम.
हम्म. हा हा
डान्स, माझा खूप, मी नृत्य अंग जास्त करते, नृत्य अंग अभिनयापेक्षा मला जास्त आवडतं, त्यामुळे
हा
अंग सोडून डान्स
डान्स
हा फ्री स्टाईल
करतायत,
करणं, फ्री स्टाईल.
म्हणजे जिथे बंधनं नाही आहेत काही,
फ्री डान्स करतायत.
हम्म हम्म.
तर आज तसं मला करायला मिळालंय, त्यामुळे ये आम्ही असे हॅपी होऊन
आम्ही दोघी हॅपी होतो. निवांत.
<laughs> आणि एक अजून प्रश्न जो खास करून समृद्धीसाठी असेल, कारण की गरबा म्हटलं की असं मुलं मुली आपण नटून थटून जातो, मुलं पण येतात मुली पण येतात, सो तिकडे एक असा प्रोग्राम असतोच की तिकडे एक तर मुली मुलांना बघायला जातात, कोणतरी मुलगा मिळेल, और मुलं मुलींना बघायला येतात. असा प्रकार काय समृद्धी घडलाय का तुझ्या बरोबर?
नाही, एकतर
तुझ्यासाठी मला वाटतं सगळेच का शोधतायत मुलं, <laughs> कारण आपल्या शोवर सुद्धा, मी होणार सुपरस्टारवर सुद्धा मी तिच्यासाठी मुलगा शोधत होतो आणि तिनेही हाच प्रश्न विचारलाय.
काय मला कळतच नाही, उठ उठ सगळे. हो, असेच प्रश्न यायचे मला. मी कुठेही जाते तेव्हा सुद्धा हेच
म्हणजे
पण असं काय प्रपोजल वगैरे काय आलंय का असं चिठ्ठीवर लिहून वगैरे गरब्यासाठी?
प्रश्न येतात. छे छे, एवढं फिल्मीगिरी मला माझ्या आयुष्यात कधी घडलीच नाही.
नाही
आणि तू जे म्हणतेस ती कॅटेगरीमध्ये मी मोडतच नाही.
<laughs>
मग तिकडनं असेल कोणी बघत तर मला माहित नाही,
नाहीत ना,
नाही बघतात खूप.
माझ्याकडनं तर अजिबात नाही. डान्स म्हणजे डान्स.
बघतात खूप, पण समृद्धी कदाचित भाव देत नसते ना.
मे बी घाबरत असतील पुढे यायला.
हा, so Samruddhi is officially single now, so तुम्ही
या प्लीज,
कधी बरीच वर्ष
<laughs>
आम्ही शोधतोय हा सगळे तिच्या
झाली मी सिंगल आहे.
या.
आजूबाजूचे आणि ती पण शोधतेय.
सो तुमचे गरबाचे काही फेवरेट सॉंग्स आहेत का जे तुम्ही लहानपणापासून आतापर्यंत ऐकताच किंवा हे गाणं लागलं की येस ही स्टेप सुचतेच, असं काही आहे का?
बघ, हा बरीच गाणी तर आहेत.
बरीच गाणी आहेत
आणि ताई मगाचपासून म्हणते की आम्हाला गरबा हा फॉर्म खूप आवडतो, तो असं काही गरज नाहीये की
आवडतो.
की कुठलं गाणं
आवडतं गाणं, काही फरक नाही पडत, आम्हाला बीट मिळतायत.
<laughs> गरबा चालू करा, म्हणजे कोणतंही गाणं असू दे, मराठी हे काही गुजराती गाण्याची गरज नाही. सो असं काही फुलवा स्पेशली तुला की कोणता आता ग्रुप आहे का आत्ता म्हणजे या क्षणाला की ज्यांच्याबरोबर तू जातेस गरबा खेळायला या 9 दिवसात, असं काही होतं का, घडतं का? कारण की आय कॅन अंडरस्टँड की बिझी स्केड्यूल असेल तुझं.
असं खूप कमी घडतंय. नाही, बिझी स्केड्यूल असं नाही. एक तर ना गरबा जेवढा एक मराठी गरबा आपल्याकडे व्हायचा तेव्हा आम्ही अगदी सातत्याने जात होतो, आणि आता काय होतंय, मी शिवाजी पार्क आणि इथे जरा तसे मी ज्या एरियात राहते कमी गरबा होतात. वडाळा, बोरिवली तिकडे खूप आहे गरब्याचं. पण तसं आता माझं नाहीये की एखादा माझा ग्रुप आहे गरब्याचा आणि मी गेले, असं माझं हल्ली कमी.
आधी होता का म्हणजे असा स्पेसिफिक ग्रुप?
ऑफकोर्स माझा कॉलेजचा ग्रुप होता आणि आम्ही खूप फिरायचो आणि खूप खेळायचो. सगळ्या डान्सर्सचा एक ग्रुप होता आमचा.
Okay, so thank you so much. खूप मजा आली आणि म्हणजे मला समजू शकते की ह्या खूप दोघी जणी एक्सायटेड आहेत आणि खूप मजा केली. सो आपण त्यांना थोडासा आराम देऊ. Thank you so much. आणि या 9 दिवसात तुम्हीही गरबा खेळा, मजा करा.
Thank you so much. नक्कीच.
Yes, thank you. आणि तुमच्या डान्स स्टेप बघून आपले प्रेक्षक पण मजा करतील आणि डान्स शिकतील.
<laughs> नक्की,
डेफिनेटली. आम्ही पण आता रील शूट करणार आहोत वेगळा, तोही तुम्ही बघा, तोही तुम्ही बघा.
तो प्लॅन वेगळा आहे आमचा. सो thank you Snehal, आम्हाला खूप मजा आली आज इंटरव्ह्यू करायला आणि तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांना नवरात्रीच्या खूप खूप खूप.
खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.